नमस्कार मित्रांनो, मी doctor Ganesh Ingole, psychiatrist, de addiction आणि सेक्शुअल डिसऑर्डर स्पेशलिस्ट. आज आपण डिस्कस करणार आहोत स्मोकिंग कसं सोडायचं. स्मोकिंग सोडण्यासाठी पुष्कळ वेळा लोक यूज करतात Nicotine Gums आणि पॅचेस, जे की ओव्हर the counter available असतात. त्यांना असं वाटतं की आपण हे जे स्मोकिंगचे गम्स आहेत, निकोटीनचे जे गम्स आहे, ॲज अँड when required तेव्हा आपण यूज करू. म्हणजे जेव्हा आपण आपल्याला तल स्मोकिंगची तलब येते तेव्हा गम यूज करायचा, च्यू करायचा आणि आपली स्मोकिंगची जी अ, तलब आलेली आहे ती चालली जाईल आणि ह्यामुळे आपलं स्मोकिंग सुटून जाईल. पण प्रॉब्लेम इथे होतो की जेव्हा हा निकोटीनचा गम तुम्ही यूज करता तेव्हा निकोटीनमध्ये त्याच्यात काही प्रमाणात अ, जी मात्रा असते ती तुमचं ऑलरेडी सपोज तुमचं स्मोकिंगचे जे इंटेक आहे त्यामध्ये जेवढं निकोटीन तुम्ही अ, शरीरात घेता त्याच्यापेक्षा जर याची मात्रा जास्त असली तर तुम्हाला ह्या गम्सची किंवा पॅचेसची सवय लागू शकते. म्हणून सगळ्यात अगोदर तुम्हाला जो जो गम्स आहेत, अ, तुमचं जे स्मोकिंगचं जे प्रमाण आहे ते समजून घेणं आवश्यक आहे. जर तुम्ही जास्त यूज कराल तर त्या अ, तुम्हाला निकोटीन गम्सची सवय लागू शकते. म्हणून Nicotine Gums आणि पॅचेस.